धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळे शहरातील मतदान केंद्रावर पैसे वाटप करणाऱ्या तरुणाला नागरिकांनी दिला चोप. धुळे शहर विधानसभा मतदारसंघातील शिवाजी हायस्कूल परिसरात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा आरोप करीत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला असून याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला माहिती दिली असता पोलिसांनी शिवाजी हायस्कूल परिसरात दाखल होत दोन जणांना ताब्यात घेतले आहे. तसेच यावेळी सदर पैसे वाटप करणाऱ्या तरुणाला मतदान केंद्रावर असणाऱ्या नागरिकांनी चांगलाच चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलंय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.